मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील शिरवली येथे जीवे मारण्याच्या धमकीला आणि त्रासाला कंटाळून दारुड्या मुलाचा आईबापानेच मुलगी आणि नातवाच्या मदतीने गळा आवळून आणि डोक्यात दगड घालून खून केला. या प्रकरणी दहिवडी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. दादा रामचंद्र जगदाळे वय 35 असे दारुड्या मुलाचं नाव आहे. तर वडील रामचंद्र ज्ञानू जगदाळे, आई कुसुम रामचंद्र जगदाळे आणि बहीण शैला सचिन जाधव अशी ताब्यात घेतलेल्यांची नाव आहेत. याबाबत माहिती अशी, दादा जगदाळे हा दारू पिऊन घरच्यांना त्रास देत होता. तसंच बहिणीच्या चारित्र्यावर संशय घेऊन वाईट नजर ठेवून होता. आई वडिलांना मारहाण करणे, दारूसाठी पैसे मागणे, पुतण्याला आणि बहिणीला मारण्याची धमकी देत होता. यामुळेच यात्रेनिमित्त आलेली मुलगी आणि नातवाच्या मदतीने दादाच्या आई वडिलांनीच त्याचा खून करण्याचा कट रचला. रविवार 6 एप्रिल दादा हा मद्यप्राशन करून अंगणात झोपला असताना संशयितांनी त्याच्या डोक्यात दगड घालून आणि त्यानंतर गळा आवळून खून केला. खुनाची माहिती पोलीस पाटील मधुकर देवकर यांनी दिल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दादा याच्या नातेवाईकांकडे चौकशी केली, परंतु घटनास्थळाची पाहणी आणि त्यांनी सांगितलेल्या माहितीत विसंगती आढळली. संशयित बनाव करत असल्याचा संशय आल्याने पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर संशयितांनी खरी माहिती सांगितली. या प्रकरणी पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.